युवा सेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेचे नाशिक महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांच्या वतीनं भव्य मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन शिवसेना पक्षाचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या शुभ हस्ते तर आमदार सुहास कांदे, उपनेते विजय करंजकर, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, राजू लवटे, अभिषेक चौधरी, युवती सेना जिल्हाप्रमुख हर्षदा गायकर, वैद्यकीय मदत कक्षाचे योगेश मस्के, माजी नगरसेविका समीना मेमन यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. सदर महाआरोग्य शिबिरात कॅन्सर, हृदयविकार, डोळे तपासणी, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, क्षयरोग तपासणी आदींसह हवामानानुसार उद्भवणाऱ्या विविध आजारांची तपासणी करण्यात आली. दिगंबर नाडे यांनी महाआरोग्य शिबिर आयोजित करून गोरगरीब जनतेला मोफत आरोग्य सुविधा देण्याचा चांगला प्रयत्न केला, असं युवा सेनेचे अभिषेक चौधरी यांनी सांगितलंय.
निमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले, काय नेमका उपक्रम होता, कोणकोणत्या
10 फेब्रुवारी 2025 ते 13 फेब्रुवारीपर्यंत युवा सेनेच्या वतीने शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली युवा विजय दौऱ्याचं आयोजन आमचे युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार आम्ही या दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. गेले पुढचे 3 दिवस नाशिक महानगरपालिका क्षेत्र किंवा नाशिक लोकसभा क्षेत्र जे आहे तिथे युवा सेनेचा विस्तार करण्यासाठी अनेक शाखांच्या उद्घाटन असेल, सदस्य नोंदणी असेल आणि युवा सेनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक युवकांना जोडण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या दौऱ्याची सुरुवात आम्ही करत आहोत. त्याचा पहिला कार्यक्रम हा इतका समाजासाठी इतका फायदा देणारा असा हा कार्यक्रम आपले युवा सेनेचे महानगर प्रमुख दिगंबरजी नाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अतिशय सुसज्ज अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यात नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील जे काही वेगळे वेगळे रुग्ण असतील बाबा, त्याच्यात तुमचं कॅन्सरची ट्रीटमेंट आहे, TBची जनजागृती आहे, महानगरपालिकेमार्फत नागरिकांना ज्या काही डासांपासून जे काही आजार उद्भवतात त्याची माहिती देण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी आणि असे अनेक आजारांचं तोडगा किंवा एक मदत म्हणून या कार्यक्रमाचं नियोजन दिगंबरजी नाडे यांनी केलेलं आहे. अशाच पद्धतीने असे बाळासाहेब ठाकरे, जसं त्यांनी सांगितलं, बाळासाहेब ठाकरे यांना जी अभिप्रेत असणारी शिवसेना आहे, सामाजिक काम हे जास्तीत जास्त झालं पाहिजे, 20% फक्त राजकारण झालं पाहिजे, त्यांना जे अपेक्षित होतं त्याच मार्गदर्शनाखाली जसे ज्या प्रकारे शिवसेना काम करते त्याच पद्धतीने युवासेना देखील काम करते. अनेक युवकांना पुढच्या 3 दिवसात आम्हाला जोडायचं आहे. तेच हेतू किंवा तेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहिला.
तसंच जास्तीत जास्त नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा कशा देता येतील याचा विचार आम्ही सतत करत असतो आणि त्यामुळेच हे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलंय, असं युवा सेनेचे महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांनी यावेळी सांगितलंय.
खरं म्हटलं तर महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब व डॉक्टर संसदरत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब चौधरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व अभिषेकदादा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नाशिक शहरामध्ये युवा सेनेच्या वतीने 10 ते 12 तारखेपर्यंत युवा विजय दौरा हा आम्ही साजरा करत आहोत. खरं म्हटलं तर या नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये जे प्रेम सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आहे, त्यांना अभिप्रेत म्हणून वैद्यकीय कक्ष हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना ही राबवत असते की जेणेकरून गोर गरीब दलित वंचित ह्या लोकांपर्यंत आम्ही सर्व पोहोचू शकतो आणि कसे पोहोचू शकतो ह्या हेतूने मी पूर्ण प्रभागात व नाशिक शहराच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने आम्ही महाआरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघत असाल की नाशिक शहरामध्ये आरोग्य शिबिरं खूप होतात, पण नाशिक युवा सेनेने हा नवीन उपक्रम असा तयार केलेला आहे का एकाच छताखाली संपूर्ण शरीरातल्या जेवढ्याही काही योजना ज्या म्हणजे जे काही आपल्या यादी आहे त्या सगळ्या आम्ही ह्यापर्यंत इथं आम्ही उपस्थित केलेल्या आहे. खरं तर आपला हार्टचं ऑपरेशन असेल, किडनी असेल, लिव्हर असेल, तुमचं रक्तदान शिबिर असेल, डोळ्याचे ऑपरेशन असतील आणि खरं म्हटलं तर नाशिक महानगरपालिकेने पहिल्यांदा म्हणजे आमच्या याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेने पहिला टीबीचं जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण नाशिकमध्ये हे केलेलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या फाउंडेशननुसार जे लहान बाळ आहेत, जे जन्मदेता बाळ आहेत, ज्यांना छातीमध्ये होल असतात, अशा मुलांचे सुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट आपण मोफत आपण शिबिर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता 10 बाळांचा असा समावेश झालेला आहे. तरी मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की युवा सेनेकडनं जे काही योजना ज्या काही शिबिर राबवण्यात येत आहे तरी आपण सर्वांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या रुग्णांना चांगलं स्वस्थ आरोग्य, धन आरोग्य लागो हेच आमची इच्छा आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण या सर्व या महाआरोग्य शिबिराला आयोजन यावे.
कुठे सुरू आहे आणि किती दिवस चालणार याची माहिती?
याची माहिती अशी आहे की 10 तारखेचं आजचं शिबिर सकाळी 10 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी 10 ते 5 या दरम्यानमध्ये आपण येऊ शकतो.
या शिबिराला कोण कोण मान्यवर उपस्थित?
या शिबिराला महाराष्ट्र राज्याचे सचिव श्री
सदर महाआरोग्य शिबिराला हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. तसंच महाआरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल दिगंबर नाडे यांचे आभार मानण्यात आले. AMN भारतसाठी संदेश केदार, नाशिक.